Sri Swami Samarth. आठ एप्रिल. स्वामी खरे तर चोळप्पा नावाच्या आपल्या परमभक्ताला त्या प्रचंड पसरलेल्या गर्दीत शोधत होते. चोळप्पा त्यांना कुठेच दिसेना. शेवटी स्वामींनी रखवालदाराला आपल्याजवळ बोलावले आणि विचारले, आमचा चोळप्पा कुठे दिसत नाही ते? स्वामी चोळप्पाची चौकशी करीत आहेत हे पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटले आणि सर्वजण स्वामींकडे टकामका पाहू लागले. आपण एवढा स्वामींना भोजनाचा आग्रह केला, परंतु स्वामींनी आपल्या बोलण्याकडे जरासुद्धा लक्ष दिले नाही याचे काही जणांना वैषम्य वाटले. इकडे रखवालदार मात्र धावत धावत चोळप्पाच्या घरी गेला आणि चोळप्पाला घेऊन स्वामींकडे धावत आला. चोळप्पाला पाहून स्वामींना आनंद झाला. स्वामी म्हणाले, चौल्या तू सुखरूप आहेस काय? का रे भुललासी मायबाप आचार्य, तू रामचंद्र सराफ द्विजतनय, पूर्वभक्त प्रिय आमुचा. चोळप्पा, तू रामचंद्र सराफ नावाच्या ब्राह्मणांचा सुपुत्र. अक्षयवृक्षाखाली प्रकट झाल्यावर काही काळ तू मजबरोबर होतास. हे सारे तू विसरलास काय रे? तू आमचा प्राणप्रिय भक्त होतास हे तुला आता आठवत नाही काय? असे म्हणत साष्टांग नमस्कार घातलेल्या चोळप्पाला स्वामींनी अलगद उठवले. त्याला गाढ आलिंगन दिले. त्याच्या मस्तकावर प्रेमाने हात ठेवला. त्या क्षणी चोळप्पाच्या पूर्वस्मृती जाग्या झाल्या. चोळप्पाला खूप आनंद झाला. स्वामी आणि चोळप्पा दोघेही एकमेकांशी बोलत उभे राहिले. चोळप्पाच्या भुवया आता उंचावल्या होत्या. नेहमीचा आपल्याला दिसणारा आणि असामान्य आयुष्य वाट्याला आलेला चोळप्पा तो हाच काय? असा भोवती उमललेल्या गावकऱ्यांना प्रश्न पडला. स्वामी चोळप्पाच्या प्रेमात पडले आहेत याची लोकांना खात्री पटली. कारण स्वामींनी सर्वां चोळप्पाला त्याच्या पूर्वजन्माची स्मृती दिली होती. स्वामी चोळप्पाच्या घरी भोजनाला जाणार हे सर्वांनाच लक्षात आले. चोळप्पाचे भाग्य उजळले ह्याचा काही लोकांना आनंद झाला, काहींना मात्र दुःख झालं. स्वामी तीन दिवसांचे उपाशी आहेत हे चोळप्पाला कळले आणि त्याने स्वामींना घरी येण्याचा आग्रह केला. स्वामी समर्थ रखवालदाराला घेऊन चोळप्पाच्या घरी गेले. तेथेच राहिले. चोळप्पाकडे भोजन केले. त्या क्षणी स्वामींच्या अक्कलकोटातल्या चमत्कारांना सुरुवात झाली. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या प्राणप्रिय भक्तांनो, तुम्हाला एकच सांगतो की कुणाचेही अंतःकरण आपण दुखवू नये. सर्वांशीच प्रेमाने वागावे. सर्वांमध्ये परमेश्वराचा अंश आहे हे ध्यानात घेऊन त्या भगवंताला आपण नमस्कार करावा. सर्वांभूती परमेश्वर पाहण्याची आपल्याला एकदा का सवय झाली की आपण करीत असलेल्या साधनेला भगवंताचे आशीर्वाद लाभतात. साधना फळाला येते. नामस्मरणाला सुंदर गती येते. आनंद वाढत जातो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणी, या छोट्याशा कहाणीमध्ये चोळप्पा स्वामींचा परमभक्त आणि स्वामी या दोघांची एक छोटीशी कहाणी सांगितलेली आहे. मैत्रिणी, स्वामींचा चोळप्पा हा पूर्वजन्माचाच भक्त होता आणि तेच आठवण करून देण्यासाठी स्वामींनी चोळप्पाला बोलावले होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.